या कडाक्याच्या थंडीमध्ये असं गरमागरम काहीतरी खायचं म्हणजे सुखच वेगळं आहे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चकोल्या किंवा वरणफळ. अनेक नावं आहेत पण चवीला अनेक पदार्थाला मागे टाकणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करू तर एकदम झणझणीत अशा चकोल्या बनवण्यासाठी सुरुवातीला साहित्य पाहणार आहोत. तर पहा, इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून असं 3 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बेसन पीठ मी स्वच्छ चाळून असं घेतलं एक 4 चमच. त्याच्यानंतर मिरची पावडर, पोहे खायचा चम्मच असतो त्यांना 1.5 चमच इतकं घेतलेलं आहे. तुमच्या चवीपुरतं तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, जिरं आणि मोहरी दोन्हीही पाऊण पाऊण चमच घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत 2 ते 3 चमच. थोडासा मसाला घेतला आहे घरगुती जो वापरतो तोच. कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी, म्हणजे एक 2 गड्डे असतील. एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि एक वाटी डाळ आहे, तुरीची डाळ आहे. डाळ मी सुरुवातीला शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, साहित्य सर्व बाजूला ठेवायचं आणि पीठ मळायला घ्यायचं. तर सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तरी इथं स्वच्छ चाळून असं मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण चम्मच म्हणजे अर्ध्या चम्मचला सुद्धा कमी असा इतकं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बेसनचं पीठ घालायचं आहे. बेसनचं पीठ घातलं ना चवीला खूप छान लागतं, त्याच्यामुळं 4 चम्मच इतकं बेसनचं पीठ घालायचं आहे. या प्रमाणात जर तुम्ही ह्या चकोल्या केल्या तर 7 ते 8 जण इतक्या ह्या पुरतीला. तर पहा, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर मळायचं नाही, पोळीपेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं, म्हणजे जेव्हा आपण लाटूत ना व्यवस्थित अशा लाटल्या जातीला. थोडंसं सैलसर झालं तर मग ते व्यवस्थित लाटत नाहीत आणि खूप घट्ट जर झालं तर त्या मऊ पडत नाहीत लवकर शिजते वेळेस. आता पहा, पीठ मळून झालं, बाजूला ठेवूत आणि फोडणी देऊत. आता इथं वरण करायचं आहे. कढई गरम करायला ठेवली, छान गरम झाली तर 4 चमच इतकं तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये आता जिरा आणि मोहरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अर्ध्या चमचसुद्धा वर मी जिरा आणि मोहरी दोन्हीही घेतलेली होती. आता त्याच्यामध्ये आपल्याला इथं शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर लसूण मी ठेचून घेतलेला आहे. एकदम त्याचं बारीक असं पेस्ट केलेलं नाही, थोडंसं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. या पद्धतीनं थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये खूप लवकर मऊ पडायला लागतं. टोमॅटो मऊ झालं की त्याच्यामध्ये आपल्याला उर्वरित मसाले घालून घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपण पूर्ण हे मसाले घालणार आहोत. सुरुवातीला घालायचं आहे मिरची पावडर. इथं मी 1.5 चमच इतकं मिरची पावडर घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाला कोणताही घरगुती तुम्हाला जो आवडतो तो इथं तुम्ही वापरू शकता. थोडीशी मी हळद घातलेली आहे. सर्व मसाले घालून याच्यामध्ये कोथिंबीर घालून अजून परतून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी, जास्त वेळ लागणार नाही. तर याला परतून घेतलं, फोडणीला छान याचा कलर उतरला तेलाचा की याच्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे.
तर इथं शिजून मी घडसून ठेवली होती, पण डाळीमध्ये मीठ वगैरे न घातलेलं आहे, त्याच्यामुळं मी फोडणीमध्ये मीठ घालून घेतलं आहे. आता छान हलवून घेऊता. आपल्याला एवढं घट्टसर पाहिजेत नाही, तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर पाणी छान गरम करून घ्यायचं, म्हणजे उकळी लवकर फुटते. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पहा, ही पद्धत माझी आहे, याच्यामध्ये बदलसुद्धा तुम्ही करू शकता. अनेक वेगवेगळे पद्धती आहेत हे करण्याच्या, पण या पद्धतीने केल्यानं चवीला खूप अशी मस्तही लागते. तर अर्धवट मी झाकण झाकून याला बाजूला ठेवत वरणाला आणि तोपर्यंत आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. तर पहा, इथं मी 5 व्यवस्थित असे त्याचे भाग करून घेतलेत, पिठाचे गोळे करून घेतले. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि त्याची पोळी लाटून घ्यायची. तर या पद्धतीने खूप जाडीची नाही आणि खूप पातळी नाही, साधारण जाडीची अशी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता. खूप जाड अशी लावायची नाही आणि पीठ लावून मी लाटलेली आहे, त्याच्यामुळं कसं एकदम चांगले आपल्या ह्या चकोल्या दाटसर त्याला दाटसरपणा येतो आणि चवीला ह्या छान लागतात. त्याच्यामुळं शक्यतो तेल लावून न लाटता पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचे. या पद्धतीने मी लाटून आणि कट करून घेतलेले आहेत. कट करून झाल्या की आपल्याला ह्या सर्व अशा ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर एका वेळेला आपल्याला 2 पोळ्याच्या इतक्या करायच्या आहेत. 2 पोळ्याच्या आपण ह्या चकोल्या बाजूला करून ठेवता आणि या वरणामध्ये आपल्याला घालून घ्यायच्यात. एकाच वेळेला पूर्णपणे घालायच्या नाहीत, थोड्याशा घालायच्या, म्हणजे आपल्या एकंदरीत 5 पोळ्या आहेत तर 2-2 पोळ्याच्या आपण घालून घेणार आहोत. तर 2 पोळ्याच्या सुरुवातीला ह्या घालून घ्यायच्या, अजून अर्धवट झाकण झाकून ठेवायचं. अजून एक 2 मिनिटाच्या नंतर दुसऱ्या लाटून झाल्या की ते याच्यामध्ये घालून घ्यायच्या. एकाच वेळेला जर घातल्या तर लगदा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं काय करायचं, एका वेळेला घालायच्या नाही, थोडंसं झाकून ठेवायचं, परत याच्यामध्ये दुसऱ्या 2 पोळ्याच्या घालायच्या. असं करत करत आपल्याला पूर्ण ही या चकोल्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता तुम्ही एकदम सैलसर, जसं हवं असेल ना थोडंसं याच्यामध्ये पाणी तुम्ही गरम करून हे घालू शकता. मी 4 ते 5 गिलास इतकं पाणी घातलेलं आहे. डाळसुद्धा आपली जास्तीची आहे, एक वाटीभर डाळ आहे, त्याच्यामुळं काय करायचं आहे, घट्टसर खूप करायचं नाही, या पद्धतीने थोडंसं आपल्याला सैलसर करायचं आहे. तर झाकून ठेवून अर्धवट झाकण झाकून आपण याला शिजवून घेतलं आहे एक 15 मिनटासाठी. जास्त प्रमाणात आहे तर 15 मिनिट लागू शकतात. तर 15 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता थोडीशी मी वरतून कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त आपले हे झणझणीत अशा चकोल्या तयार झालेल्या आहेत, छान शिजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशी याच्यात वाफाळत्या ह्या चकोल्या डाळीतल्या चवीला ना अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आवडले असेल तर लाईक करायला व्हिडिओला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया.